नमस्कार, सी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभाग क्रमांक 15 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मुजावर प्लॉट परिसरात घरोघरी संपर्क अभियान राबवण्यात येत असून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या अभियानादरम्यान गल्लीबोळात जाऊन नागरिकांच्या समस्या, अडचणी व अपेक्षा जाणून घेण्यात आल्या. यावेळी पाणी पुरवठा, रस्ते, गटारी, स्वच्छता तसेच नागरी सुविधा या संदर्भातील प्रश्न नागरिकांनी मांडले. पॅनल प्रमुख तथा माजी नगरसेवक श्री बिरेंद्र भगवान थोरात यांनी मुजावर प्लॉट परिसरातील सर्व समस्या प्राधान्याने व लवकरात लवकर सोडविण्याचं आश्वासन दिलं. त्यांच्या या सकारात्मक भूमिकेमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आलं. आगामी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीसाठी माजी नगरसेवक श्री बिरेंद्र भगवान थोरात यांच्या नेतृत्वाखालील सक्षम काम कारणाने पॅनल जनतेसमोर उभा आहे. या पॅनलमध्ये ओबीसी पुरुष अ श्री वासिम नायकवडी, ओबीसी महिला ब सौ समीना नदाफ, सर्वसाधारण महिला क सौ नीता थोरात, सर्वसाधारण पुरुष ड श्री आनंद परांजपे यांचा समावेश असून विकासाभिमुख कामांमुळे नागरिकांमध्ये या पॅनलबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झालं.
पाठीशी उभे राहा. आणि फक्त कुठले चार? ओके.
काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवारांची प्रचार फेरी प्रभाग 15 येथील मुजावर प्लॉट भागात आहे. या भागात फिरताना लोकांचा पूर्ण पॅनलला खूप चांगला प्रतिसाद आहे. लोक आपली समस्या मांडण्यासाठी घराच्या बाहेर येऊन आम्हाला 10-10 मिनिटं घेत आहेत. या समस्या पूर्ण करायची आम्ही त्यांना ग्वाही देत आहेत आणि लोकही आमच्या पाठीशी राहायची आम्हाला शब्द दिलेले आहेत आणि ही लोक शब्दाला जागणारी साधी माणसं आहेत. त्यांच्यावर आमचा विश्वास आहे आणि आम्ही त्यांच्या समस्या नक्की सोडवू अशी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मुजावर प्लॉटच्या सर्व नागरिकांना मी आश्वासन देतो आहे.
काँग्रेस पार्टीचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
विजय असो, विजय असो.
एकच वादा, एकच वादा.
अजित दादा, अजित दादा.